मराठी आणि हिंदी सिनेविश्वात सोज्वळ अभिनेत्री अशी ओळख असलेल्या अभिनेत्री सीमा देव यांचं आज म्हणजेच 24 ऑगस्ट रोजी सकाळी दीर्घ आजाराने निधन झालं. वयाच्या 81व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. दिवंगत अभिनेते रमेश देव यांच्या त्या पत्नी होत्या. 2022 साली रमेश देव यांच्या जाण्यानंतर सीमा देव या आजारीच होत्या. तर आज म्हणजेच 24 ऑगस्ट रोजी त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या या जाण्याने संपूर्ण कुटुंब तसंच चाहत्यांनाही धक्का बसला आहे. मराठीसोबतच हिंदी सिनेविश्वातही त्यांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला होता. त्याचसोबत रमेश देव आणि सीमा देव हे जोडपंसुद्धा आदर्श जोडपं होतं. बॉलिवूडच्या गाजलेल्या आनंद या सिनेमात राजेश खन्ना यांच्यासोबत या दोघांनी एकत्र काम केलं होतं. आज त्यांच्या जाण्याने सिनेविश्वात शोककळा पसरली आहे. ज्येष्ठ अभिनेत्री सीमा देव यांना Real story 18K कडून भावपूर्ण श्रद्धांजली.